नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिविश्व विज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. ज्वारी, आज आपण ज्वारीकडे आलो आहे. हे बघा, ज्वारी आता वाळायला लागली आहे. हे बघा, पानं पानं वाळत आहेत सगळे आणि ज्वारी पण भरलेली आहे. हे बघा, कणीस पण चांगला आहे. हे बघा, तरी अजून ज्वारीला पूर्णतः वाळायला आणि हे इथून पंधरा दिवस लागू शकतात, पंधरा ते वीस दिवस. कणीस चांगले आहेत. ज्वारी जी आहे तर ही ज्वारी अर्ध्या साईडमध्ये आपली दाट झालती. हे बघा, काय काय कणीसमध्ये बारीक पडलेलं आहे. हे बघा, कारण हे बघा खूप दाट झालेली होती, त्यामुळे आपल्याला मध्ये जे दिसत आहेत तर ते कणसं बारीक दिसत आहेत. हे बघा, ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरली होती आपण आणि ते खूप दाट झाल्यामुळं हे बघा कणीस जे आहे ते बारीक दिसत आहे. आणि जे साईडला आहे समजा या लाईनला की जिकडून रान या साईडला मोकळं आहे, हे इकडून या साईडचे जे कणसं आहेत ते आपल्याला मोठे दिसत आहेत. हे बघा या साईडचे, हे बघा या साईडचे जे आहेत ते कणसं मोठ्याला दिसत आहेत. आणि निघायला पण उशीर लागल्यामुळं आपण पाणी दिलं तर मागून पुन्हा निघायला उशीर झाला त्यामुळं, आणि नंतर मग खूप भरपूर दाट निघली. हे बघा, मध्ये जे आहे ते कणीस बारीक आहेत, मध्ये मध्ये दिसत आहेत ते बारीक आहेत. असो जे काय आहे ते निसर्गाप्रमाणे आहे, कारण आपल्याला निसर्गाच्या पुढे जाता येत नाही, कारण आपले पेरणी दाट झाल्यामुळं ते झालेलं आहे.
गाडीची चाबी द्या की.
तर असं शेतकरी मित्रांनो, हे बघा इथून पुढे इथून याला वीस दिवस तरी लागतील. त्यानंतर आपण याचा कणसं खोडणीचा आणि हलरमधून काढण्याचा पण व्हिडिओ टाकू. तर असंच शेतकरी मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय जवान जय किसान.